तिला गाताना पाहिलेलं ओव्या आणि तीच देते आता फाड फाड शिव्या
गेली भोसड्यात.
आणि ती आपल्या अभिनयाने करते प्रेमळ नाद. तिचे असे आरपार जाणारेही असतील का हो संवाद?
तू पण तंगड्या फाकवते आणि मी पण तंगड्या फाकवते, या सब सेमच आहे.
आपला वेळ वाया न घालवता पटकन रानबाजार ही वेबसिरीज व यातील संवाद यावर आता एक नजर टाकू, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर अशाच प्रकारचे मनोरंजनपर व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. प्राजक्ता आणि रानबाजार आणि तिची ती वेश्येची भूमिका आणि त्या वेश्येचे संवाद यावर एक नजर टाकू आणि जाणून घेऊ प्राजक्ताची डायलॉग बाजी.
किधर से उठाया रे तेरे को? मांडवली नहीं हुई क्या? मैं करूँ क्या? पैसा है क्या? देख यहाँ पे पैसा बोलता है, पैसा नहीं है क्या तेरे पास? गेली भोसड्यात. याला मास्क कोणाला दाखवते रे? जशका मोठी हिरोईन लागून गेलीये. ये तू पण तंगड्या फाकवते आणि मी पण तंगड्या फाकवते, या सब सेमच आहे. मेरे को अक्कड़ दिखा रही है. आली मोठी. धंदा करती ना तू, धंदा करती ना, मेरे को सब पता. आईची अक्कड़ दिखा रही है. ड्रेस मस्त है.
हम्म, मस्त एकदम. हम्म. दिख तो एकदम झकास रही है.
एक टाइम का कितना लेती रे तू? बोल ना, एक टाइम का कितना लेती है? येडझई है कहीं? ए दम मारी है क्या? गूंगी बहरी नहीं है ना? खेली फंस रहे मेरे को क्या, इसके भले का बोल रही थी मैं, मेरे को चक्कर दिखा रही है. ए कामले, सिगरेट पिला ना?
ए रांडे, तुला का टपरीवाला वाटतो का?
रैंड काय को बोलता रे? फोकट में मांग रहे क्या सिगरेट? पैसा लेना, सौ रुपए देती चल.
दे चल. हे बाबू, चहा घेऊन ये रे.
साला पैसा नहीं छोड़ता हरामी.
मुझे भी मिलेगी एक.
आले लाईनवर. मुझे भी मिलेगी एक. कौन सी चाहिए बोल?
कौन सी?
हाँ, मार्बल है, चार मीनार है, वेल्स है, फोर स्क्वायर है. गरम चाहिए क्या? जो चाहिए वो मिलेगा, लेकिन पैसा लगेगा. पहले ही बोल के रख रही मैं, फाइव स्टार का रेट है यहाँ पे, पैसा निकाल.
कस्टमर को छोड़ा तो मेरे को लटका रहा है क्या? हाँ, कस्टमर को छोड़ा तो मेरे को लटकाता. हाँ, वो होटल वाले ने तेरे को पैसा नहीं दिया इसलिए मेरे को लटका रहा ना तू. कावले मैं बोल रही हूँ तेरे को, मैं बोल रही तू रात भर मेरे को यहाँ सड़ा नहीं तो नहीं तो चढ़ मेरे पे कुछ भी कर, मैं नहीं देती तेरे को. हाँ.
बिंदास्त रोलमध्ये कधी दिसते याची वाट पाहत असणारच. <laughs> आम्हीही पाहत आहोत अशीच वाट. तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ताच्या संवादातील शिव्या किंवा शिव्यांमधील संवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.